बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. आज दिनांक 15 एप्रिल रोजी बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारोहाचे आयोजन काँग्रेस कमिटीचे बाळापूर तालुका कार्याध्यक्ष सत्यनारायण घाटोळ, जिल्हा महासचिव काँग्रेस कमिटीचे मोहम्मद अक्रम यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश तायडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा माजी सदस्य राज्य शिक्षण मंडळ पुणे व डॉक्टर फैयाज अन्सारी, जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, जगन्नाथ कोल्हे, जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी विभाग, भारत जोडो यात्री दीपक काळपांडे, गोपाल बोडे, तालुका अध्यक्ष किसान काँग्रेस आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयोजकांनी मान्यवरांचा गुलाब पुष्प देत स्वागत सत्कार केला. तदनंतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तर अध्यक्षस्थानी असलेले प्रकाश तायडे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बाळापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा मला अभिमान आहे. प्रत्येक वर्षी विद्यार्थी जिल्ह्यात व महाराष्ट्रात तालुक्याचे नाव मोठं करत आहे. त्याचबरोबर तालुक्यातून बरेच इंजिनियर, वकील, डॉक्टर, वैज्ञानिक, IPS झाले आहेत व आपली सेवा देत आहेत, असे विचार त्यांनी व्यक्त करीत भविष्यात विद्यार्थ्यांना काही अडचणी असल्यास माझ्याशी संपर्क करा असे आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. त्यानंतर सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा माजी सदस्य राज्य शिक्षण मंडळ पुणे प्रकाश तायडे यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा व पालकांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जहीर हुसेन, नगरसेवक बाळापूर, अभिलाष तायडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, जगन्नाथ कोल्हे सर, इम्रान सर, मुशिरुल्ला हक, वसीम शेख, स्वप्नील बोळे, साजिद इक्बाल, अखिल अहमद, सुरेश बाबुडे व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सत्यनारायण घाटोळ, कार्याध्यक्ष बाळापूर तालुका काँग्रेस कमिटी, संचालन स्वप्नील पाठक, सचिव बाळापूर, बाळापूर विधानसभा युवक काँग्रेस यांनी केले.
संजीवनी विजय इंगळे. इथं आपण दहावीच्या नाही आहे. वैष्णवी श्रीकृष्ण बाबा.
दिनकर मारवाडी. यानंतर सानिका संत. यानंतर विज्ञान प्रथम आली आहे तृप्ती दिलीप उमाळे. खोटले कनिष्ठ महाविद्यालय बाळापूर येथे खूप खूप हर्ष सतीश शाहू. भूमिका श्रीकृष्ण. घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.